नमस्कार मित्रांनो, आता वाजले सहा आणि आपण आलो आहे आता कांद्याला पाणी देण्यासाठी. तर आपण मोटर चालू करून घेतली आणि आपण म्हणलं सहज एक व्हिडिओ काढावा. तर मित्रांनो, कांद्याची एकदम ग्रोथ भारी चालली आहे आता. आता चालू आहे मार्च, मार्च एंडिंग चालू आहे. आज अठ्ठावीस तारीख आहे. तर मी तुम्हाला आजची साईज दाखवतो, म्हणजे आजच्या याच्यात कसं आहे आपले कांदे. तर हे बघा, कांदे काही ठिकाणी खाण्यायोग्य झाले आणि कांद्याची मान पण बघा, एकदम म्हणजे एकदम गुडघे इतकी कांद्याची पात लागते. आणि आपण इथं फक्त एकच फवारणी घेतली होती बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची. मध्ये मध्ये वातावरण खराब झालं, त्याच काळात आपण फवारणी घेतली होती. आणि आपण आता कांद्याचं खत नाही देणार आहे आपण कांद्याला. आपण कांद्याला एकदा बेसल डोस टाकला लावण्याआधी आणि नंतर दोनदा खत सोडलं. तर पहिल्यांदा आपण वीस वीस झिरो तेरा खत हे सोडलं आणि त्याच्यानंतर आपण आत्ताच पंधरा दिवस पहिले चोवीस चोवीस झिरो हे माधन कंपनीचं खत सोडलं आहे ड्रीपद्वारे. आणि कांद्याचं साईज म्हणजे एकदम भारी चालली आहे. आणि काही ठिकाणी तर एकदम कांद्याची मान एकदम जबर होईल. हे बघा, डायरेक्ट वीस एम एमपेक्षा जास्त होईल कांद्याची साईज आणि कांदा खाण्यायोग्य झाला आहे बघा. म्हणजे अजून कांद्याची फुगवण होण्याची. तर कांदे आपले आता अडीच महिने झाले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.